Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
कर्नालमध्ये अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचा भव्य कार्यक्रम, देशभरातून पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती. हरियाणा राज्यातील कर्नाल येथे अँटी करप्शन ब्युरो ऑफ India या संस्थेचा एक भव्य कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमात पंजाब, हरियाणा, उत्तराखंड आणि महाराष्ट्रातून शेकडो पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील गरजू आणि गरिबांसाठी मदतकार्य करणाऱ्या या संस्थेचा उद्देश आणि त्यांचे काम यावेळी समोर आले. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की anti corruption bureau of India संस्थेचं कार्य गरजू लोकांच्या मदतीसाठी आहे. आम्ही समाजातील गोरगरिबांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असतो. त्यांनी गरजू व्यक्तींना दिल्या जाणाऱ्या मदतीबद्दल यावेळी माहिती दिली. कार्यक्रमात महाराष्ट्रातून आलेल्या पदाधिकाऱ्यांची विशेष उपस्थिती होती. संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दिलीप नाना सोनवणे आणि त्यांच्या माध्यमातून आलेले पदाधिकारी कार्यक्रमात सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील या पदाधिकाऱ्यांनी संस्थेच्या उद्देशाला समर्पित राहून कार्य करण्याची भूमिका घेतली आहे. या कार्यक्रमाद्वारे अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाच्या समाजसेवेची दिशा आणि त्यांचे कार्यक्षेत्र स्पष्टपणे मांडण्यात आले. देशभरातील विविध राज्यातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती ही संस्थेची व्यापकता यामधून प्रकर्षाने दिसून येते.
आणि मी महाराष्ट्रावर, राष्ट्रावर जे गेलो, ते सगळे आमचे मित्र कंपनी आहे, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या आधाराने, त्यांच्या आशीर्वादाने, मोहम्मद बाबाच्या, आई जगदंबेच्या कृपेने आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने मी तिथपर्यंत पोहोचलो. शक्य झालं नव्हतं, पण त्यांच्यामुळं मी पोहोचलेलो आहे. तरी पण मला ह्या पोस्टावर माझी निवड झाली, म्हणून मी सगळ्याला धन्यवाद देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. राष्ट्रीय उपाध्यक्ष ह्या नात्याने मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.